श्री प्रतिष्ठान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे सालाबादप्रमाणे यंदाही श्री महर्षी मार्कंडे महामुनी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त त्यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना गुरुवारी सायंकाळी मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आली. हा कार्यक्रम न्यू पांचापेठ, विजयनगर, श्री चौक येथे संपन्न झाला. संस्थेचे संस्थापक श्रीनिवास भाऊ संघा यांच्या नेतृत्व व मार्गदर्शनाखाली 5 दिवसीय जयंती सोहळा साजरा होणार आहे. आकर्षक व नयनरम्य सजावटीसह भव्य शामियाना साकारण्यात आला आहे. श्री महर्षी मार्कंडे महामुनी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून समाजाला संघटित करण्यात येणार आहे. तसेच समाजाच्या सर्वांगीण विकासाकरिता विविध सामाजिक व विधायक उपक्रम राबवण्याचा मानस ॲडव्होकेट संदीप संघा यांनी JanadarpanNews चॅनलशी बोलताना व्यक्त केला आहे.
नमस्कार. श्री प्रतिष्ठान सांस्कृतिक व बहुउद्देशीय संस्थेतर्फे आज रोजी मार्कंडेय मूर्तीची प्रतिष्ठापना करून 5 दिवसीय मार्कंडेय जयंती जयंती उत्सव हा साजरा करण्यात येत आहे. या 5 दिवसात विविध प्रकारचे सामाजिक सामाजिक उपयोगी असणारे उपक्रम राबवले जाणार आहेत. मागच्या काही वर्षापासून समाजाला एकत्र करण्याच्या उद्देशाने मागील एक जवळजवळ नाही म्हटलं तर एक 10 वर्षापासून मार्कंडेय जयंती उत्सव 5 दिवसात साजरा करणे हे पूर्ण समाजात आम्ही रुढू केलेलं आहे. श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अध्यक्ष श्रीनिवासभाऊ संघा यांच्या अध्यक्षतेखाली हे उपक्रम राबवले जाणार आहे. त्याशिवाय समाजाला एकोपा करता येण्यासाठी कुठले उपक्रम अजून असतील तर तो आम्ही या जयंती उत्सवात साजरा करण्याचा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पद्मशाली समाज बांधवांचा जर सांगायला गेलं तर भगवान विष्णूंना कमळाच्या देठापासून भगवान विष्णूंना वस्त्र अर्पण केलं. पद्मशाली समाज आज एकत्र येत आहे, हे फार मोलाची आणि उपयोगाची बाब आहे. मागच्या काही काही वर्षापासून आपल्या समाजात जो एकोपा निर्माण होत आहे आणि समाजाला एकत्र करून समाज उपयोगी काही करता येईल का, आपल्या समाजाला पुढे कसा येता येईल, या संदर्भात चर्चासत्र आम्ही आयोजित करणार आहे श्री प्रतिष्ठानच्या वतीने.
या मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याच्या प्रसंगी पिंटूभाऊ संघा, गोवर्धन पासकंटी, बालाजी श्रीचिप्पा, राकेश पुंजाल, अमर बोडा, संतोष दांडगे, रोहित कोंडा, अशोक कुरापाटी, अजय आडम, सागर बिटला, स्वप्नील पवार, श्रीनिवास यलगम, अक्षय मंगळारम, आकाश पगडूवाले, महेश कल्याणम, प्रकाश सामल, महेश शेलार, विश्वनाथ दुलेकर, संतोष चोळे, सागर चन्नापटन, ब्रिजेश गाजुल, सागर यलगम आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.